हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर हा तुम्हाला व्हिडिओ येतोय हरितालिकेच्याच दिवशीचा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. आणि ही बघा आपली हरितालिकेची पूजा खूप छान झालेली होती. तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितलाच असेल मी कशा प्रकारे हरितालिका पूजा केली आहे तर. आणि ज्यांनी पण व्हिडिओ नसेल बघितला त्यांनी माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि आता बघा सगळी पूजा वगैरे झाली आणि हा त्याच दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला संध्याकाळचा. सगळ्या बायका वगैरे हळदी कुंकवाला मी सगळ्यांना बोलवलेलं होतं, तर त्या सगळ्या आलेल्या होत्या घरी. आणि तुम्हाला आता दिसेलच व्हिडिओमध्ये मी सगळ्यांना हळदी कुंकू लावतीये. तर आपण haritalika puja वगैरे झाल्यानंतर संध्याकाळला आपण हळदी कुंकवाला दिवाबत्तीच्या वेळेवर लक्ष्मी येत असते, त्या वेळेवर आपण सग सगळ्या सुहासिनींना आपण हळदी कुंकवाला बोलवत असतो आणि त्यांना छान हळदी कुंकू लावून आपण ओटी वगैरे पण देतो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, मी पण त्यांचं सगळ्यांचं ओटी वगैरे भरलेली आहे. आणि क्रिशिका बघा त्या काकूंसोबत बोलतीये आणि ड्रॉइंग करतीये ती, तर तिच्या पप्पांनी शूट केलेला आहे हा व्हिडिओ. आणि बघा मी आता त्या काकूंची ओटी वगैरे पण भरली आणि खूप छान वाटतं. या दिवशी उपवास असतो पण थकवा पण जाणवत नाही आपल्याला, कारण पूर्ण दिवस आपला कामामध्ये जातो, वेळ कसा निघून जातो काही कळतच नाही. तर बघा आता या आमच्या शेजारच्याच काकू आहे या दोघी पण, आणि तो छोटासा बेबी परीसोबत नेहमी बोलत असतो, तो शेजारीच आहे तर. आणि मी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं, त्यांना पण छान ओटी वगैरे पण भरली, केळ दिलं सोबत आणि त्या छोट्या बेबीला पण केळ दिलं. तर क्रिशिका बघा त्याच्याकडे गेली आहे, त्याला मी म्हणत होती की तुला काय देऊ प्रसाद, तर ती पण बघायला आली, ती त्याच्याशी नेहमी बोलत असते, बाजूला आहे तर. आणि बघा आता मी या काकूंना पण ओटी दिली. उद्या पण आता बघा आपल्या गणपतीची पण घाई राहील, तो पण व्लॉग येईल तुम्हाला. हा व्लॉग तुम्हाला सकाळीच येईल, ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी येतील त्या दिवशीच हा व्लॉग तुम्हाला सकाळी येईल. आणि क्रिशिका बघा त्या बेबीसोबत बोलायला गेली आहे. आतापर्यंत त्या काकू बोलत होते तर ती बिलकुल लक्ष देत नव्हती, पण तिला छोटे मुलं आले की खूप आवडतात, खूप मस्ती करायला आवडतं तिला. आणि मी त्या ताईंची पण ओटी भरून घेतली आणि ती त्या बेबीसोबत पण खूप खेळली. आल्यानंतर खूप छान वाटत होतं असं सगळं. संध्याकाळी आरती पूजा झाली, असं प्रसन्न वातावरण वाटत होतं घरामध्ये.
बघा आपला सुवासिनींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण खूप छान झाला. त्यानंतर सगळ्या सुवासिनी आपापल्या घरी गेल्या आणि त्यानंतर मग मी आरतीला आरती पण करायची होती माझी, तर संध्याकाळची हरितालिका पूजेची आरती वगैरे करून घेतली मी.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, निरोगी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला तर तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितला असेल हरितालिका पूजेचा, तर त्यानंतरचा आता हा पार्ट टू आहे, त्या दिवशीचाच आहे. तर संध्याकाळी संध्याकाळी सगळ्या बायका वगैरे आलेल्या होत्या हळदी कुंकवासाठी आणि आरती पण झाली संध्याकाळची. आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पांना आणायला. उद्या गणपती बाप्पांचं लवकरच लवकरच बसवायचं आहे, मुहूर्त सकाळचाच आहे, त्यासाठी आम्हाला आधीच आज रात्रीच आणून ठेवणार आहे आम्ही गणपती बाप्पांना. तर आता आम्ही जातोय, कृषिका, मी आणि कृषिकाचे पप्पा, आम्ही तिघेजण चाललो गाडीने गणपती बाप्पा आणायला. कारण आई पण आल्या असत्या, पण घरी हरितालिका पूजा मांडलेली आहे, तर सगळेच काही दार लावून जाता येणार नाही, त्यामुळे त्या घरी थांबतील. आम्ही गणपती बाप्पांना घेऊन येऊ आणि तुम्हाला पण मी व्हिडिओमध्ये दाखवते कशा पद्धतीने आणते, काय आणते, तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ आणि एन्जॉय करा.
बघा आता उद्या गणपती बाप्पांचं आगमन आहे, तर सगळीकडे असे लाईट लखलखाट खूप छान वाटतं रस्त्याने पण जाताना.
हाय कृषिका, हाय मग.
हाय.
कृषिका झोपली नाही ना आज दुपारी, त्यामुळे तिला झोप येते हो ना कृषिका? आपण कुठे चाललो ग?
मला पाणी पाहिजे.
ओके, पाणी पाहिजे तुला. बरं आता आपण जाऊ ना, मी तुला पाणी देते. आपण कुठे चाललो सांग?
गणपती गायला.
गणपती बाप्पा आणायला. गाणं म्हणून दाखव ना ग कृषिका.
नाही, मला पाणी पाहिजे.
हो, तुम्हाला एक गाणं म्हणून दाखव, मग मी तुला तिथे गाणं गाणं देते. सॉरी, तुम्हाला एक गाणं म्हणून दाखव, मी तुला पाणी देते मग तिथे.
मला पाणी द्या.
आमच्या पप्पा आणि गणपती आणला, कसं म्हणते ग?
अ- आत्ताच पाणी द्या.
चला आम्ही निघालो गणपती बाप्पांना आणायला. तर तर काय तर कृषिका खूप हॅप्पी आहे आज, हो ना कृषिका?
मला पाणी पाहिजे.
हो बाबा पाणी देते ना, थांब ना, मला उतरू तर दे. चला तर आता आपण गणपती बाप्पांकडे जाऊ आणि त्यांना घरी घेऊन जाऊ आपल्या. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
सगळीकडे आता गणपती बाप्पांना बघायची, बुक करायची सगळ्यांना घाई आहे. तर रस्त्यावरती खूप गर्दी होती, खूप ट्रॅफिक होतं. बघा मी तुम्हाला दाखवते. आणि जाताना गणपती बाप्पां काही काही सार्वजनिक मंडळाचे पण गणपती जात होते रस्त्याने, तर तेव्हा पण खूप ट्रॅफिक झाली होती रस्त्यावरती. तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये, खूप बँडने वगैरे पण गणपती बाप्पांना नेत होते खूप वाजत गाजत. तर रोडवरती खूप ट्रॅफिक झालेली आहे, तुम्ही तुम्हाला दिसेलच. आम्हाला पण जाताना खूप त्रास झाला र रोडवरती. चला तर काही हरकत नाही, काही दिवसाचाच प्रश्न. आपले गणपती बाप्पा येतात, दहा दिवस राहतात, छान सगळीकडे प्रसन्न वातावरण असतं, खूप छान वाटतं, सगळ्यांना हाऊस मौज करायला मिळते दहा दिवस. बघा आता आम्ही जिथे गणपती बाप्पांना बुक केलेलं होतं तर तिथे आलेलो होतो. ते काका दाखवत होते आमचे गणपती बाप्पा माझ्या मिस्टरांना. तर ते बोलले की तुम्ही जे जो गणपती बाप्पांना साज सांगितला होता तो लावून व्हायचा आहे, तर तुमचे गणपती बाप्पा रेडी नाही आहे असे ते बोलत होते. तर मग आम्ही थोडं नाराजच झालो की चला, आम्हाला खूप खुशी वाटत होती की गणपती बाप्पांना आपण घरी घेऊन जाऊ, पण चला काही हरकत नाही, आपण उद्याला जाऊ सकाळी.
चला आम्ही तर गणपती बाप्पांना घेतलंच नाही सोबत, कारण आपले गणपती बाप्पा पूर्ण रेडी नव्हते. तसा त्यांचा साज बाकी होता गणपती बाप्पांचा. आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी काही केलेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही परत आता घरी जाऊ. उद्या ये-, उद्या येऊ सकाळला, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये जेवाय जाऊ तेव्हा. तर च-, चला तर आता आपण घरी जाऊ. आता मिस्टर पण जेवण करतील, मी पण नाश्त्याचं बनवेल. मी साबुदाणा वडा आणि शेंगदाण्याचं झिरकं बनवलेलं आहे, तर तुम्हाला पण मी दाखवते कसं बनवलं आहे तर. आणि मिस्टरांसाठी स्वयंपाक पण झालेला आहे. तर आता कृषिकाला पण भूक लागली आहे, कृषिका पण जेवण करणार आहे आणि वडे पण खाणार आहे कृषिका साबुदाण्याचे, हो ना.
मग पाहिजे पाणी खायला.
चला तर घरी जाऊन भेटू आपण.
बघा आता मी घरी आली. घरी आल्यानंतर फ्रेश झाली, साडी वगैरे चेंज केली. त्यानंतर छान गरमागरम मी गरमागरम साबुदाणा वडे पण तळायला घेतले होते. ॲक्च्युली हे स-, सर्वात आधी जे मी तळती आहे ते कृषिकासाठी तळती आहे. कृषिकाला थोडे फिके पाहिजे होते आणि आमच्या मिश्रणामध्ये थोडं मिरची जास्त असल्यामुळे ते तिखट झाले होते, तर मी तिच्यासाठी आधीच थोडंसं साधे काढून ठेवलेले होते. आणि इकडे बघा सासूबाई आणि मिस्टर जेवण करत आहे आणि मी तिकडे गरमागरम पकोडे सॉरी साबुदाणा वडे तळती आहे. तर आणि समोर माझा छकुला पिक्चर पण सुरू होता, तर त्यांचं ते बघणं पण सुरू होतं सोबत सोबत. खूप छान मूवी आहे ती, तुम्ही पण बघितली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. मराठी मूवी आहे ती. आणि आता बघा आपले छान साबुदाणा वडे किती टम्म फुगलेले आहे आणि खूप टेस्टी पण झाले होते, आम्ही सगळ्यांनी खूप खाल्ले. हे बघा आता सगळे मी साबुदाणा वडे एका प्लेटमध्ये तळून घेतले, काही मिस्टरांना गरम गरम खायला दिले आणि त्यानंतर मी राहिली होती खायची. इकडे बघा मी झिरकं पण बनवलेलं आहे सा-, शेंगदाण्याचं झिरकं पण मी पहिल्यांदाच बनवलं, यूट्यूबवरती बघूनच बनवलं, पण खूप छान झालेलं होतं, मला पण आवडलं, खायला पण खूप छान वाटत होतं साबुदाणा वड्यांसोबत.
चला, आम्ही गणपती आणायला गेलो होतो, पण गणपती बाप्पा काही मिळाले नाही, कारण त्यांचं थोडंसं साज करायचं बाकी होतं. तर घरी आलो, कपडे वगैरे चेंज केले, फ्रेश झालो आणि त्यानंतर नाश्ता वगैरे केला. तुम्हाला दिसलंच असेल मी वडे वगैरे बनवले होते आणि स्वयंपाक पण झालेला होता. तर आता उद्या येणार आहे आपल्याकडे गणपती बाप्पा. तर आज आज तर आमचा सगळ्या म्हणजे आज तर माझा उपवास होता, पण आता उद्या पण माझा उपवास राहील. गणपती बाप्पा बसतपर्यंत मी पण काही खात नाही, उपवासच असतो माझा पण. तर मिस्टर वगैरे काही करत नाही, पण माझा असतो. तर कोणी काय करतात की गणपती बाप्पा बसतपर्यंत उद्या जेवत पण नाही किंवा सकाळी हरितालिकेचा नाही नाही तूच तर ठेवलं ना, किंवा सकाळी हरितालिकेचा उपवास सोडून सायंकाळला पण नैवेद्य करतात गणपती बाप्पांसाठी.
तू तू क्लेला बघितलं? तू क्लेला बघितलं? मला पण बघ.
तर मी तसं काही करत नाही, मी सकाळचाच मुहूर्त आहे तर सकाळीच उद्या दोन वाजेपर्यंत गणपती बाप्पांना बसव बसवणार घरी आणि तेव्हाच उपवास वगैरे सोडील. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.